निष्पापांचे बळी घेणाऱ्या कंत्राटदारांची धरपकड सुरू. मुंबई गोवा महामार्गाच्या कंत्राटदारांचे दणाणले धाबे. महाराष्ट्रात माणगाव पोलिसांनी केली पहिली अटक. एका कंत्राटदाराच्या समन्वयकाला डांबले तुरुंगात. रायगड जिल्ह्यात 2 कंत्राटदार कंपन्यांवर गुन्हे नोंद. गोव्यातील कंत्राटदाराच्या हृदयाचे वाढले ठोके. मुंबई गोवा महामार्गाच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कंत्राटदारांची महाराष्ट्रात धरपकड सुरू करण्यात आली आहे. गेल्या 14 वर्षांपासून हा महामार्ग पूर्णत्वास येईना. शिवाय कंत्राटदारांच्या निष्काळजीपणामुळं अपघातात 2000हून अधिक निष्पाप लोकांचे बळी गेलेत. याच कारणानं महाराष्ट्र पोलिसांनी कंत्राटदारांची धरपकड सुरू केली आहे. याच अंतर्गत एका कंत्राटदार कंपनीचा समन्वयक सुजित कावळे याला रायगड जिल्ह्यातील माणगाव पोलिसांनी 2 दिवसांपूर्वी तुरुंगात डांबले. गेल्या 14 वर्षात पहिल्यांदाच अशी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळं गोव्यातील कंत्राटदार एमव्हीआर कंपनीचे मात्र धाबे दणाणलेत. पाहूया गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम 2010 साली सुरू झालं. हे काम एकूण 10 टप्प्यात होणार होतं, पण 14 वर्षांमध्ये खऱ्या अर्थानं केवळ 3 टप्पे पूर्ण झालेत, तेही निकृष्ट दर्जाचे आहेत. या 14 वर्षांमध्ये प्रत्येक चतुर्थीला डागडुजी आणि डेडलाईन देण्याची प्रथा सरकारकडून सुरू आहे. प्रत्येक चतुर्थीला हाच कार्यक्रम सुरू असल्यानं कोकणवासीय अक्षरशः वैतागले आहेत. पण यंदा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका 3 महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळं कोकणातील लोकांना आता नेहमीप्रमाणे डागडुजी आणि डेडलाईन देऊन भागणार नाही याची कल्पना तिथल्या सरकारला पुरेपूर आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता कठोर कारवाई सुरू केली आहे. कंत्राटदारांनी या महामार्गाचं काम अत्यंत बेजबाबदारपणे केल्यानं अनेक निष्पाप लोकांचे बळी गेलेत. काम करताना योग्य प्रकारे सूचना फलक लावले नव्हते, योग्य सर्व्हिसिंग रोड बनवले नाहीत, म्हणूनच या लोकांचे बळी गेलेत. त्यामुळं अशा कंत्राटदारांना नुकतीच काळ्या यादीत टाकून भागणार नाही, त्यांना तुरुंगात डांबलं तरच भविष्यातील कंत्राटदार वठणीवर राहतील, असं खुद्द मुख्यमंत्री शिंदे यांनी गेल्या आठवड्यात म्हटलं होतं. त्यांच्या आदेशानुसार आता पोलिसांनी कोणत्या भागात अपघातामुळे किती जणांचे बळी गेलेत याची माहिती जमवून संबंधित कंत्राटदारांवर कारवाई सुरू केली. यात माणगाव पोलिसांनी 29 ऑगस्ट रोजी पहिली अटक केली. सुजित कावळे असे अटक केलेल्या संशयिताचं नाव असून तो मेसर्स चेतक एंटरप्राइजेस लिमिटेड या कंत्राटदार कंपनीचा समन्वयक आहे. या कंपनीचा व्यवस्थापकीय संचालक हुकमीचंद जैन आणि अवधेश कुमार सिंह यांच्यासह ॲपको इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या विरोधात मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आता यांच्यावर कोणत्या कारणामुळे कारवाई झाली, चला पाहूया.
माणगावातील इंदापूर ते वडपाली या 26.7 किलोमीटर महामार्गाचं काम चेतक आणि ॲपको कंपनीतर्फे सुरू आहे. या पट्ट्यात गेल्या 4 वर्षात 170 भीषण अपघात झाले. त्यात 97 जण ठार झाले असून 208 जण जखमी झाले आहेत. याच प्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. काम करताना योग्य प्रकारचा सर्व्हिस रोड बनवला नव्हता, तसंच योग्य सूचना फलकही लावले नव्हते. या कारणानं अपघात झाले आणि निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या प्रकरणी 3 वेळा कारणे दाखवा नोटीस बजावूनही कंत्राटदारांनी कामाचा दर्जा सुधारला नव्हता. याच हलगर्जीपणामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. कंत्राटदार चेतक आणि ॲपको कंपनीवर ज्या कारणासाठी कारवाई सुरू झाली आहे, अगदी तसेच आरोप गोव्यात धारगळ इथं महामार्ग बनवताना MVR या कंत्राटदार कंपनीवर झाले आहेत. या भागात योग्य दक्षता न घेता काम करण्यात आलं होतं, त्यामुळं अनेक अपघात होऊन काही जणांचा अकारण बळी गेला, तर अनेक जण जखमी झाले आहेत. आता महाराष्ट्रात पहिली अटक झाल्यानंतर गोव्यातील या कंपनीचे धाबे मात्र दणाणलेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच सडेतोड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.